नमस्कार, MahaFast News 100 या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. पाहूया आतापर्यंत घडलेल्या सर्व घडामोडींचा वेगवान आढावा महाफास्ट 100 मध्ये. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि टास्क फोर्समधील तज्ज्ञांची ऑनलाईन बैठक पार पडली. या ऑनलाईन बैठकीसाठी 700 डॉक्टर्स उपस्थित होते. कोरोनाची तिसरी लाट रोखण्यास मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी ॲक्शन प्लॅन आखलाय. मुख्यमंत्र्यांनी आज ऑनलाईन संवादादरम्यान फॅमिली डॉक्टर्सना देखील कोरोना विरोधात मैदानात उतरावं असं आवाहन डॉक्टर्सना केलंय. कोरोनानंतर रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यानं आणि स्टेरॉइड्सच्या अधिक वापरामुळे म्युकर मायकोसिस हा आजार होत असल्याची माहिती नेत्रतज्ञ तात्याराव लहान यांनी दिली आहे. तसंच वेळेत उपचार घेतल्यास हा आजार टाळता येतो असंही यावेळेस त्यांनी सांगितलं. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या पत्राला महापौर किशोरी पेडणेकर यांनी उत्तर दिलं. एकीकडे मोदींनी मुख्यमंत्र्यांचं कौतुक केलेलं असताना फडणवीस आकडे लपवल्याचं पत्र लिहून पंतप्रधानांवर अविश्वास दाखवतात आहे का, असा प्रश्नच पेडणेकर यांनी उपस्थित केला. मोदींनी महाराष्ट्रातील कोरोना रोखण्याच्या प्रयत्नांचं कौतुक केलंय. आता प्रश्न हा आहे की कोण बरोबर आहे, पंतप्रधान की आपण, असा सवाल करत जयंत पाटलांनी देवेंद्र फडणवीसांना प्रत्युत्तर दिलं. देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून मुंबई पालिकेवर गंभीर आरोप केले आहेत. मुंबईत कोरोना रुग्णसंख्या लपवली जात असून आकड्यांची बनवाबनवी तत्काळ थांबवा अशी मागणी त्यांनी केली आहे. बाळासाहेब थोरात यांनी मृतांच्या आकड्यांच्या आरोपांवरून देवेंद्र फडणवीसांवर टीका केली. बाकी राज्यांमध्ये आकड्यांचा खेळ झाला तो स्मशानात उघडा पडला असा टोला यावेळेस फडणवीसांना त्यांनी लगावला आहे. विरोधकांनी राजकीय टीका टाळाव्यात, त्यापेक्षा राज्याला पुरेसा लसीचा साठा मिळावा यासाठी केंद्र सरकारला पत्र लिहावं असा सल्ला आमदार रोहित पवार यांनी दिला. पश्चिम बंगालच्या निकालानंतर संजय राऊत यांनी युपीएच्या नेतृत्व बदलावर पुन्हा सूर आळवलेला आहे. 290 सदस्यांच्या विधानसभेत काँग्रेस आणि डाव्यांचा एकही उमेदवार जिंकला नसल्याचं सांगत रोखठोकमधून काँग्रेसच्या भवितव्यावर त्यांनी सवाल केला आहे. काँग्रेस विधानसभा निवडणुका स्वबळावर लढवणार आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी ही घोषणा केली आहे. मार्ड डॉक्टरांच्या शिष्टमंडळानं मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची कृष्णकुंजवर भेट घेतली. गेल्या 11 महिन्यातील वाढीव वेतन मिळण्याच्या मागणीसाठी ही भेट घेण्यात आली असून हे वेतन मिळवून देण्याचं आश्वासन राज ठाकरेंनी दिलं. महाराष्ट्रातील बहुजन युवकांच्या नियुक्त्यांचा प्रश्न मार्गी लावा या मागणीचं पत्र भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्र्यांना दिलंय. नियुक्त्या न झाल्यास उद्रेक होण्याचा इशारा देखील पडळकरांनी दिलेला आहे. वरळीत NACI पार्किंगमध्ये मंत्री आदित्य ठाकरेंनी ड्राईव्ह इन लसीकरणाचा शुभारंभ केला. लसीकरण केंद्रावर गर्दी कमी करण्यासाठी ड्राईव्ह इन लसीकरण सुरू करण्यात आलेलं आहे. देशाला पंतप्रधान आवास नको तर श्वास हवाय असा टोला राहुल गांधींनी मोदींना लगावला. पंतप्रधानांच्या नव्या वास्तूच्या बांधकामाचा फोटो शेअर करत राहुल गांधींनी टीका केली. देशभरात 1,70,840 कोरोना रुग्णांना व्हेंटिलेटर्सची आवश्यकता आहे, तर 9,02,291 रुग्ण ऑक्सिजनवर असल्याची माहिती केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी दिली.
DRDO कडून आत्मन या नव्या सॉफ्टवेअरची निर्मिती करण्यात आली आहे. एक्सरेवरूनच कोरोनाचं काही मिनिटात आता निदान होणार आहे. जालन्यात आरोग्यमंत्री राजेश टोपेंच्या ताफ्याला अडवून काळा झेंडा दाखवण्यात आला. शिवसंग्राम पक्षाचा कार्यकर्ता सचिन खरातनं मराठा आरक्षण रद्द झाल्याच्या निषेधार्थ हे कृत्य केलेलं आहे. इचलकरंजीतील अझीम रुग्णालयाला सुसज्ज बनवण्यासाठी महाविकास आघाडी कटिबद्ध असून आमदार प्रकाश आवाडेंनी टीका करणं सोडावं असा सल्ला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आवाडेंना दिला आहे. पंतप्रधान मोदींविरोधात आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मोहसिन शेख आणि शिवाजीराव जाबीर या दोघांवर पुणे शहर सायबर पोलिसांमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला. गोरेगाव नेस्को कोविड सेंटरमध्ये कोरोना योद्ध्यांनी आज कामबंद आंदोलन केलंय. बेसिक सुविधा न दिल्यामुळे हे कोरोना योद्धे रस्त्यावर उतरले होते. सांगली जिल्ह्यातील वाढत्या कोरोना रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री जयंत पाटील आढावा बैठक घेत असून या बैठकीला जिल्ह्यातील आमदार खासदारांसह अधिकारीही उपस्थित होते. सिंधुदुर्गात लसीच्या तुटवड्यामुळे लसीकरण मोहीम बंद करण्यात आलेली आहे. तर पुन्हा लसीकरण सुरू व्हावं यासाठी प्रशासनाकडे 1 लाख लसींची मागणी करण्यात आली. नाशिकमधील कोरोना लसीचा साठा संपल्यानं लसीकरण केंद्र बंद ठेवण्यात आली आहेत. जिल्हा विभागाकडून लसीची मागणी करण्यात आली असून अद्याप लस प्राप्त झालेली नाही. संगमनेरमध्ये लसीकरणापूर्वी नागरिकांची रॅपिड अँटीजन टेस्ट करण्यात येणार आहे. कोरोनाचा संसर्ग टाळण्यासाठी तालुका प्रशासनानं हा निर्णय घेतलेला आहे. शुक्रवारी सांगलीसाठी आलेले लसीचे 10,000 डोस 2 दिवसात संपल्यानं सांगलीत आज लसीकरण बंद ठेवण्यात आलं. त्यामुळे लसीकरण केंद्रावर शुकशुकाट पाहायला मिळतोय. बीड जिल्ह्यात लसीचा मोठा तुटवडा निर्माण झालेला आहे. माजलगावात देखील लसीकरण केंद्रावर मोठ्या प्रमाणात गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. कोरोना काळात अविरतपणे सेवा देणाऱ्या आशा वर्कर्स तसंच अन्य कर्मचाऱ्यांना एक दिवसाची सुट्टी मिळावी या हेतून प्रशासनानं आज एक दिवस लसीकरण बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. मेळघाटातील आदिवासी अंधश्रद्धेपोटी लसीकरण करत नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. तसंच लस घेतल्यानं मृत्यू होतो अशी अफवा पसरल्यानं आदिवासी बांधव लस घेण्यास तयार होत नाहीयेत. नागपुरात 18 ते 44 वयोगटातील नागरिकांच्या लसीकरणासाठी म्हणून रांगा लागल्या असून नागपूरकर मोठ्या संख्येनं या ठिकाणी येऊन लसीकरण मोहिमेला प्रतिसाद देताना पाहायला मिळत आहेत.
अहमदनगरमधील आदर्श गाव हिवरे बाजार कोरोना मुक्तीच्या दिशेनं वाटचाल सुरू झालेली आहे. गावात सध्या एकाच रुग्णावर उपचार सुरू असून नव्यानं संसर्ग होऊ नये म्हणून विशेष काळजी घेतली जाते. नागपूरच्या दीक्षाभूमी परिसरात गरीब आणि सामान्य नागरिकांसाठी कोविड सेंटर उभारण्यात आलेलं आहे. या ठिकाणी लक्षणं कमी असणाऱ्या रुग्णांवर मोफत उपचार केले जाणार आहेत. नागपुरात विदर्भ चेंबर ऑफ कॉमर्सनं प्लाझ्मा डोनेशन कॅम्प घेतलेला आहे. या कॅम्पमध्ये व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवल्याचं पाहायला मिळालेलं आहे. कल्याणमध्ये मिलिंद चव्हाण विचारमंचनं कार्डियॅक अँब्युलन्स उपलब्ध करून दिलेली आहे. खासदार श्रीकांत शिंदेच्या उपस्थितीत कार्डियॅक अँब्युलन्सचं लोकार्पण करण्यात आलं. कराड उपजिल्हा रुग्णालयातील लसीकरण केंद्रावर नागरिकांना मार्गदर्शन, नाव नोंदणी तसंच गर्दी नियंत्रणासाठी संघाचे कार्यकर्ते सहकार्य करतायत. त्यामुळे पोलीस आणि वैद्यकीय यंत्रणेवरील ताण काहीसा कमी झालेला आहे. भिवंडीमध्ये लॉकडाऊनच्या पार्श्वभूमीवर सुमारे 50 तृतीयपंथीयांना यावेळेस जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलेलं आहे. किन्नर अस्मिता संस्थेनं ही मदत केलेली आहे. पुण्यातील कर्वेनगर इथल्या महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेत कोरोना काळजी सेंटर सुरू करण्यात आलंय. या सेंटरमध्ये रुग्णांना सर्व सुविधा आणि मानसिक आधार दिला जातोय. धोनीच्या नेतृत्वाखाली चेन्नई सुपर किंग्स संघ तामिळनाडू सरकारच्या मदतीला पुढे आलेला आहे. CSKने या सरकारला आता 450 ऑक्सिजन सिलेंडर्स दान केलेले आहेत. भंडारा जिल्ह्यातील कोरोना वॉर्डमध्ये 6 नर्स कोरोना वॉर्डमध्ये सेवा देत असल्यानं घरमालकानं या नर्सेसना धक्काबुक्की करत घराबाहेर काढल्याचा एक निंदाजनक प्रकार समोर आला आहे. कोरोना मुक्त झाल्यानंतर 15 ते 20 दिवसात माजलगावमधील 5 जणांना म्युकरमायकोसिस ची लागण झाल्याचं आढळलेलं आहे. या 5ही रुग्णांना पुढील उपचारांसाठी बीडला पाठवण्यात आलेलं आहे. अमरावती जिल्ह्यातील वलगाव इथल्या लसीकरण केंद्रावर आज मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी उसळली होती. मात्र ऑनलाईन नोंदणीत अडचणी आल्यानं नोंदणी अभावी अनेकांना लस न घेताच परतावं लागलं.
लॉकडाऊनच्या अंमलबजावणीसाठी कराड तालुक्यात उमरज आणि मसूर पोलिसांनी रूटमार्च रॅली काढली. नागरिकांनी लॉकडाऊनचं जबाबदारीनं पालन करावं असं आवाहन यावेळेस पोलिसांनी केलं. वाशिम जिल्ह्यात आजपासून 7 दिवसांचा लॉकडाऊन जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे आज पेट्रोल भरण्यासाठी नागरिकांनी पेट्रोल पंपावर एकच गर्दी केली होती. वाशिम शहरात लॉकडाऊनच्या काळामध्ये कापड दुकानामध्ये गर्दी केल्याप्रकरणी पोलिसांनी दंडात्मक कारवाई केली आहे. पाटणी चौकातील सौजन्य क्लॉथ सेंटरला 10,000चा दंड ठोठावण्यात आला असून पुढील आदेशापर्यंत दुकान सील करण्यात आलं आहे. पिंपरी चिंचवडमध्ये लॉकडाऊनमध्ये विनाकारण बाहेर फिरणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. विनाकारण बाहेर पडू नका असं आवाहन करत नागरिकांना दंड ठोठावण्यात येत आहे. इचलकरंजी शहरात जागोजागी नाकाबंदी करण्यात आलेली आहे, तर जे नागरिक रस्त्यावर विनाकारण फिरतायत त्यांच्यावर पोलीस कारवाई करत आहेत. पालघरमधील कोकोनट व्हॅली रिसॉर्टमध्ये मालकासह लग्न समारंभावर कारवाई करण्यात आलेली आहे. केळवे ग्रामपंचायतीनं रिसॉर्ट मालक आणि वरवधू पित्यावर गुन्हा दाखल करत 25,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. अमरावतीतही आजपासून 7 दिवसांच्या कडक लॉकडाऊनची घोषणा करण्यात आल्यानं या ठिकाणी खरेदीसाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केल्याचं दृश्य पाहायला मिळालं. बीड जिल्ह्यात 5 दिवसांचा लॉकडाऊन घोषित करण्यात आलेला असताना देखील मांजूर सुभा इथं बाजारात नागरिकांनी खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं दृश्य पाहायला मिळालं. कोरोनाच्या वाढत्या रुग्णसंख्येमुळे सातारा जिल्ह्यातील लॉकडाऊन आणखी वाढवण्यात आलेला आहे. येत्या 15 मे पर्यंत लॉकडाऊन वाढवल्याची माहिती पालकमंत्री बाळासाहेब पाटील यांनी दिलेली आहे. यंदा सलग दुसऱ्या वर्षी स्वामी समर्थांच्या पुण्यतिथी सोहळ्यावर कोरोनाचा सावट आहे. सोहळ्याचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले असून लॉकडाऊनमुळे अक्कलकोट शहरात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अहमदनगर जिल्ह्यात कोरोनाची साखळी तोडण्यासाठी कडक लॉकडाऊन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ठिकठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त असून ये जा करणाऱ्यांची पोलीस कसून चौकशी करतायत. लातूर जिल्ह्यात सध्या 6 दिवसांचा कडक लॉकडाऊन सुरू आहे. अत्यावश्यक सेवा सुरू असल्या तरी जीवनावश्यक वस्तूंची दुकानं मात्र बंद ठेवण्यात आली आहेत. वाशिममध्ये कोरोनाचा वाढता आलेख पाहता आजपासून 6 दिवसांचा लॉकडाऊन लागू करण्यात आलेला आहे. तसंच विनाकारण बाहेर फिरणाऱ्यांवर पोलिसांची कारवाई देखील सुरू आहे. वर्ध्यात दुसऱ्या दिवशीही लॉकडाऊनची कडक अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. तसंच अत्यावश्यक सेवेतील दुकानदारांना यावेळेस केवळ घरपोच सुविधेचीच परवानगी देण्यात आली.
लॉकडाऊनच्या अंमलबजावणीसाठी कराड तालुक्यात उमरज आणि मसूर पोलिसांनी रूट मार्च रॅली काढलेली आहे. लॉकडाऊन जबाबदारीनं लॉकडाऊनचं पालन करण्याचं आवाहन यावेळेस नागरिकांना करण्यात आलेलं आहे. पंढरपुरात काल रात्री 8 वाजेपासून कडकडीत लॉकडाऊन लागू करण्यात आला असून पंढरपुरातील रस्ते ओस पडले आहेत, तर ठिकठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त असून या ठिकाणी नागरिकांना घराबाहेर पडण्याला मज्जाव आहे. सिंधुदुर्गातही आज रात्री 12 वाजेपासून लॉकडाऊन लागणार आहे. पालकमंत्री उदय सामंत यांनी या संदर्भातली घोषणा केली असून 15 मे पर्यंत हा लॉकडाऊन या ठिकाणी असणार आहे. तर जिल्ह्यातील 5 तालुक्यांमध्ये आधीच जनता कर्फ्यू देखील सुरू आहे. खेड तालुक्यात कोरोना रुग्णसंख्या चांगलीच वाढलेली आहे आणि त्यामुळे खेड तालुक्यात बरीच गावं ही हाय अलर्टवर आल्याचं दिसतंय. जुन्नर तालुक्याचा मृत्यूदर हा 2.4% इतका असून हा पुणे जिल्ह्यातील सर्वाधिक मृत्यूदर आहे आणि त्यामुळे जुन्नर तालुका प्रशासनाच्या चिंतेत मोठी वाढ झालेली आहे. यवतमाळमधील डॉक्टर महेश शहा रुग्णालयात तोडफोड करण्यात आली. दुसऱ्या व्यक्तीचा मृतदेह दिल्याच्या रागातून नातेवाईकांनीही तोडफोड केली. नाशिकच्या शिंदे पळसे परिसरात काल मध्यरात्री चोरट्यांनी मद्याचं गोडाऊन फोडून 27 लाख रुपयांची दारू लंपास केली. दरम्यान या चोरीचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. निफाडमध्ये रेमडेसिवीरचा काळाबाजार करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी अटक केलेली आहे. राहुल खंडू असं या अटकेतील तरुणाचं नाव आहे. मुंबई बाहेरील 8 राज्यातून आलेले 276 प्रवासी कोरोनाबाधित असल्याचं समोर आलंय. गेल्या 8 दिवसांमधील ही माहिती आहे. रत्नागिरीच्या वेरवली खुर्द गावात एका कुटुंबाला कोरोनाची बाधा झाली होती. त्यामुळे त्यांच्या 25 गुरांच्या काळजीचा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र गावातील भालचंद्र बोडसांनी गुरांची काळजी घेत एक आदर्श निर्माण केला आहे. कोरोना स्थितीवरून इंडियन मेडिकल असोसिएशननं केंद्र सरकारवर निशाणा साधलाय. आरोग्य मंत्रालय योग्य रीतीनं परिस्थिती हाताळत नाहीये, संपूर्ण लॉकडाऊनशिवाय परिस्थिती सुधारणार नाही असं IMA नं म्हटलंय. देशातील वाढत्या महागाईच्या विरोधात काँग्रेस महिला आघाडीच्या वतीनं ऑनलाईन आंदोलन करण्यात आलं. यावेळी मोदी है तो महंगाई है हा ट्विटर ट्रेंड वापरण्यात येतोय.